मित्रांनो, असे काय झाले होते की भाषण करता करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या होत्या? आपल्याला जर हे जाणून घ्यायचे असेल, आपण जर खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी असाल तर हा व्हिडिओ आपण पूर्ण बघाल. आपल्याला जर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जाणून घेण्याची इच्छा नसेल तर आपण हा व्हिडिओ बघणार नाहीत, कारण की आपण गद्दार भीमद्रोही आहात. मित्रांनो, 18 मार्च 1956ची ती संध्याकाळ. आग्रा शहरात जणू जनसागर उसळला होता. शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या सुवर्ण महोत्सवी अधिवेशनासाठी बाबासाहेब तिथे आले होते. बाबासाहेबांची प्रकृती अत्यंत क्षीण झाली होती. चालताना पाय थरथरायचे, पण डोळ्यातली धग कायम होती. जेव्हा ते मंचावर आले तेव्हा 2 लाख लोकांनी बाबासाहेब अमर रहे च्या घोषणाने आकाश दणाणून सोडले आणि मग ते ऐतिहासिक भाषण सुरू झाले. बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, माझ्या बांधवांनो, आज मी तुम्हाला सांगायला आलो आहे की राजकारण ही काही खेळण्याची गोष्ट नाही, ही एक जगण्या मरण्याची लढाई आहे. मी तुम्हाला नेहमी सांगितले आहे की राजकीय सत्ता ही सर्व कुलपांची एक मास्टर की आहे. जोपर्यंत तुमच्या हातात ही गुरुकिल्ली येत नाही तोपर्यंत तुमचे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न सुटणार नाहीत. आज आपण लोकशाहीत आहोत, पण या लोकशाहीत तुमचे स्थान काय? जर तुम्ही संघटित झाला नाहीत तर हे प्रस्थापित पक्ष तुम्हाला केवळ मंत्राचे यंत्र म्हणून वापरतील, मताचे यंत्र म्हणून वापरतील. आपली संघटना शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन ही तुमची ढाल आहे, तिला कमकुवत करू नका. निवडणुका येतील जातील, पण तुमची एकता हीच तुमची खरी संपत्ती आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही राजकर्ती जमात बनत नाही तोपर्यंत तुम्हाला देशात सन्मानाने जगता येणार नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की जोपर्यंत तुम्ही राज्यकर्ती जमात बनत नाही तोपर्यंत तुम्हाला या देशात सन्मानाने जगता येणार नाही. या आग्र्याच्या मातीत उभा असताना मला त्या भूमिहीन मजुरांची आठवण येते जे आजही गावागावात गुलामीचे जीवन जगत आहेत. माझ्या शहरात राहणाऱ्या शिकलेल्या बांधवांना मी विचारतो की तुम्हाला तुमच्या त्या ग्रामीण भावांची आठवण येते का? आरक्षणाने शहरातल्या काही हजार लोकांना नोकऱ्या मिळतील, पण कोट्यावधी भूमिहीन मजुरांचे काय? त्यांच्याकडे स्वतःची एक वीतभर जमीनही नाही. ते दुसऱ्याच्या शेतात राबतात आणि गुलामासारखे जगतात. मी सरकारला बजावून सांगतो की या देशातील पडीक जमिनीचे वाटप भूमिहीनांना झालेच पाहिजे.
आणि माझ्या बांधवांनो, तुम्हालाही सांगतो, तुमच्या जमिनीच्या हक्कासाठी आता तुम्हाला संघटित होऊन लढावे लागेल. जमिनीशिवाय माणसाला प्रतिष्ठा मिळत नाही. आता मी एक अशा विषयाकडे वळतोय ज्याने माझे काळीज आज छिन्न विच्छिन्न झाले आहे. मी या समाजासाठी, तुमच्यासाठी माझे संपूर्ण आयुष्य वेचले. मी स्वतःच्या मुलांचा बळी दिला, माझ्या पत्नीचा त्याग पाहिला, उपाशी राहिलो, अपमान सोसले. कशासाठी? तर माझा समाज सुशिक्षित व्हावा म्हणून. मी अनेक तरुणांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवले. मला वाटले होते की हे तरुण जेव्हा शिकून परत येतील तेव्हा ते आपल्या समाजाचा अंधार दूर करतील. पण आज मला काय दिसते? मला माझ्या शिकलेल्या लोकांनीच दगा दिला आहे. Betrayal by the educated people. हे शिकलेले लोक मोठे अधिकारी झालेत, त्यांना मोठे पगार मिळालेत, पण ते आपल्या समाजाला विसरलेत. त्यांना आता आपली जात सांगायला लाज वाटते. ते स्वतःचे घर सजवण्यात आणि स्वतःचे पोट भरण्यात दंग आहेत. ज्यांच्याकडून मला सर्वाधिक अपेक्षा होत्या त्यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला आहे. हे सुशिक्षित लोक म्हणजे केवळ बाबू झाले आहेत. त्यांनी समाजासाठी एक क्षणही दिला नाही. ही माझी सर्वात मोठी हार आहे. माझ्या डोळ्यात आज जे पाणी आहे ते या सुशिक्षित वर्गाच्या स्वार्थामुळे आहे. माझ्या आयुष्याचा प्रवास आता संपत आला आहे. माझ्या शरीरात आता त्राण उरलेले नाहीत, तरीही मी हा सामाजिक क्रांतीचा रथ, हा समतेचा गाडा मोठ्या कष्टाने रक्ताचे पाणी करून आणि अपमान सोसून इथपर्यंत ओढून आणला आहे. इथपर्यंत हा रथ आणण्यासाठी मी माझे सर्वस्वी अर्पण केले. माझा तुम्हाला हा शेवटचा संदेश आहे. जर तुम्हाला हा रथचा गाडा पुढे नेता येत नसेल तर तो तिथेच राहू द्या, पण तो कोणत्याही परिस्थितीत मागे हटू देऊ नका. जर तुम्ही हा रथ मागे नेलात तर तुमची येणारी पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हा रथ पुढे नेण्याची जबाबदारी आता इथल्या तरुणांवर आणि कार्यकर्त्यांवर. आपण आता एक नवीन वळणावर आहोत. मी लवकरच बुद्धधम्माची दीक्षा घेणार आहे. आपण अशा मार्गावर जाणार आहोत जिथे कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, जिथे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता, न्याय असेल. गुलामगिरीच्या साखळ्या तोडण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक क्रांतीचीही गरज आहे. माझ्या माता भगिनींनो, आपल्या मुलांना स्वाभिमान शिकवा. त्यांना केवळ पदव्या देऊ नका, तर त्यांना माणसासारखे जगायला शिकवा. आणि तरुणांनो, तुमची बुद्धी ही तुमच्या समाजाची मालमत्ता आहे. तिचा वापर समाजासाठी करा.
शेवटी मी हे सांगतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र विसरू नका. झोपलेल्याला जागे करा आणि जागत्याला चालायला लावा. आपला लढा न्यायाचा आहे, सत्याचा आहे आणि तो आपण जिंकणारच. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आग्रा येथील प्रसिद्ध भाषण आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी अगदी कळकळीने, तळमळीने हे भाषण केले होते. या भाषणामध्ये केवळ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला दिसून येत नाही, तर बाबासाहेब आंबेडकर यांची ती भावना, तो दर्द दिसून येतो. बाबासाहेब आंबेडकर यांचा तो त्याग दिसून येतो. या समाजाचा उद्धार करण्यासाठी केलेला बाबासाहेबांचा तो त्याग. बाबासाहेब आंबेडकर यांना जे काही त्रास सहन करावा लागलेला होता आणि त्यांच्या सुशिक्षित लोकांकडून जी मानहानी बाबासाहेब आंबेडकरांची झाली, बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःच्या कष्टाने त्यांना विदेशात शिक्षणासाठी पाठवले, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्याची जबाबदारी मात्र त्या लोकांनी टाळली. बाबासाहेब आंबेडकर यांना नेहमी वाटायचे की ज्या तरुणांना मी विदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवलेले आहे ते देशात परत येऊन ही चळवळ पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतील, हा काफिला पुढे नेतील. जर हा काफिला पुढे नेला नाही तर जे काही हक, अधिकार, स्वातंत्र्य मी या समाजासाठी मिळवू शकलो आहे ते स्वातंत्र्य नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. ही चळवळ, हा लढा, हे आंदोलन ही आपली जबाबदारी आहे आणि आपणच केले पाहिजे. दुसरा कोणी येऊन करणार नाही. आपणच आपली मदत केली पाहिजे. दुसरा कोणीही व्यक्ती आपली मदत करणार नाही. आपण स्वतःची मदत स्वतःच केली पाहिजे. ही सर्वात चांगली मदत आहे. बुद्ध देखील म्हणतात, अत्तही अत्तनो नातो कोई नातो परोसिया. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तुझ्यावर दुसरा कोणीही स्वामी नाही. तू जे करतोस तेच तुला प्राप्त होते. तसे विचार, तसे आचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्या लोकांकडून अपेक्षा होत्या त्या अपेक्षेचा भंग झाला. बाबासाहेब आंबेडकर यांना अत्यंत दुःख झाले होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जीवनामध्ये बरेचसे भाषण केले, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांचे आग्रा येथील भाषण हृदय पिळवटून टाकणारे आहे. लोकांनी केलेल्या त्यांच्या चुकीची जाणीव करून देणारे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे बरेचसे भाषण आणि हे आग्रा येथील भाषण आजही प्रासंगिक आहे. आज हे लोकांवरती लागू पडते. आज हा समाज झोपेचे सोंग करत आहे, आपापसामध्ये भांडणं करत आहे. जे लोक प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी प्रयत्न करतात, बाबासाहेब आंबेडकर यांचे आंदोलन पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतात, शासनकर्ते जमात बनण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच लोकांची चळवळ हाणून पाडण्याचे षडयंत्र या समाजातील गद्दार लोक करत आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी त्यांचे कोणतेही योगदान नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे शासनकर्ते जमात बनण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचे कोणतेही प्रयत्न नाहीत, परंतु जे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत त्यांची चळवळ, त्यांचेच कार्य हाणून पाडण्यासाठी प्रयत्न या समाजातीलच काही गद्दार लोक करत आहेत.
मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर जे काय आज म्हणाले होते ते आजही प्रासंगिक आहेत. त्या सर्व बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आपण विचार केला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरोखर आपण मानणारे असू तर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही आपल्यासाठी केलेले आहे, जो काही असेल त्याग केलेला आहे, या आग्र्याच्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर जे काही म्हणाले होते ते तंतोतंत आपण आपल्या आचरणात आणून प्रामाणिक बाबासाहेबांचे अनुयायी होऊन आंबेडकरांचे कार्य आपण पूर्ण नेले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि samrat asoka यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती आहे. जय भीम, जय samrat asoka.